नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अनेक विधी, पूजापाठ आणि उपवास तापास केले जातात. मात्र या काळामध्ये कळत न कळत आपल्या हातून काही चुकाही घडत असतात. त्याच चुका आपल्या हातातून घडू नये म्हणून नवरात्रीच्या काळामध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्यात, खास करून नवरात्र दरम्यान स्त्रियांनी कोणत्या चुका करू नये या संबंधित संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. नवरात्र हा उपवास आणि प्रार्थनेचा पवित्र सण असल्यानं नवरात्रीची वेगळीच ओळख आहे. नवरात्र दरम्यान आई दुर्गेची पूजा केल्यानं मन प्रसन्न आणि शांत राहतं. त्याचसोबत सकारात्मक ऊर्जा या दिवसांमध्ये आपल्याला प्राप्त होत असते. सुख, समृद्धी, धन आणि मनाची शांती प्राप्त करण्यासाठी अनेक जण मंदिरात जातात. घरामध्ये देवी दुर्गेची पूजा करतात, तिला प्रसन्न करतात. घटस्थापनेच्या दिवशी घरी कलश आणि नारळ ठेवून त्याची मनोभावे पूजासुद्धा केली जाते. या दिवशी उपवासही केला जातो. अनेक जण नऊ दिवस उपवास करतात. घरात देवीसमोर अखंड दिवा तेवत ठेवला जातो. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि प्रसन्न वातावरण राहतं. एवढंच नाही तर काही जण नऊ दिवस अनवाणी पायानंही चालतात. याही व्यतिरिक्त नवरात्रामध्ये आई दुर्गेचे उपवास करताना काही नियम पाळणंही आवश्यक आहे असं म्हणतात. आई दुर्गेची पूजा करताना कोणत्या गोष्टींचं पालन करायला हवं, तर नवरात्रात व्रत करणाऱ्या व्यक्तींनी अन्न आणि मिठाचं सेवन करू नये असं म्हणतात. काही ठिकाणी सैंधव किंवा काळ्या मिठाचा वापर केला जातो. याही व्यतिरिक्त फळं खाल्ली जातात. आई दुर्गेच्या पूजेनंतर आरती न विसरता करावी. पूजेमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या आरतीतून पूर्ण होतात असा समज असल्यानं आरती केली जाते. आरती करताना धूप लावावा, त्यामुळे वातावरण प्रसन्न राहतं. घरातील किडे डास सुद्धा पळून जातात. नवरात्रामध्ये आई दुर्गेची जुनी मूर्ती असेल किंवा मूर्तीला तडा गेली असेल तर ती चुकूनही वापरू नये. नव्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी. ज्या व्यक्ती नवरात्रात उपवास किंवा व्रत पाळतात त्यांनी दिवसा झोपू नये असं सांगितलं जातं. याचबरोबर नवरात्र हा उपवास आणि प्रार्थनेचा पवित्र सण असल्यानं अनेकांना जमिनीवर झोपण्याचा सल्ला दिला जातो. जमिनीवर झोपल्यानं आपल्याला पृथ्वी मातेशी जोडलं जातं असा समज आहे आणि यामुळे नम्रतेला प्रोत्साहन मिळतं. अनेक जण नवरात्रीची पूजा सर्व नऊ दिवस उपवास करून आणि अखंड दीप प्रज्वलित करून करतात. अखंड ज्योती पेटवली असेल तर कोणीतरी घरीच असावं. आई दुर्गेप्रती भक्ती व्यक्त करण्यासाठी अखंड ज्योती प्रज्वलित केली जाते आणि ज्योतीच्या सातत्यपूर्ण प्रकाशासाठी सर्व नऊ दिवस कोणीतरी त्याची देखरेख करणं आवश्यक आहे असं म्हणतात. घरात कोणी नसताना ज्योतीला एकटं सोडणं हे देवीचा अनादर करणं मानलं जातं. अखंड ज्योती ही वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे. जसा दिवा जळतो आणि अगदी अंधारातही उजळतो त्याचप्रमाणे आपण आपल्या वाईट काळात कधीही आशा सोडू नये असा त्याचा अर्थ असतो. अखंड ज्योतीचे हे पालन भक्तांना आशा आणि चिकाटी शिकवते असं मानलं जातं. याचबरोबर नवरात्रीची पूजा विधी पाळताना ब्रह्मचर्याचं पालन करणं देखील तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे आपलं लक्ष केंद्रित राहतं, यामुळे आपल्याला आपल्या इंद्रियांवर शक्ती मिळते असं सांगितलं जातं. नवरात्राच्या काळात ब्रह्मचर्याचं पालन करणं हे आपल्याला ज्ञानाच्या मार्गावर घेऊन जातं आणि आपल्यामध्ये संयम आत्मसात करतं असंही सांगितलं जातं. याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये मांसाहार आणि कोणत्याही प्रकारचे समृद्ध अन्न भक्तांनी कटाक्षानं टाळावं असं सांगितलं जातं. नवरात्रीच्या काळात भक्त विशेषतः स्त्रिया मौन व्रत पाळण्यासाठी ओळखले जातात. आई दुर्गेबद्दलची भक्ती व्यक्त करण्याचा आणि राक्षस राजा महिषासुराचा पराभव करण्यासाठी तिच्या शौर्याचा आणि जोमाचा आदर करण्याचा हा एक उत्तम मार्ग मानला जातो. ध्यान करून मौन व्रत आपली जागरूकता सुधारण्यास मदत करते. यामुळे आपल्या मनावर आणि बोलण्यावर नियंत्रण देखील राहतं आणि आंतरिक शांती मिळण्यास मदत करतं असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त ध्यान आणि मौन व्रत हे आपल्याला अधिक जागरूक बनवतं असंही मानलं जातं. याचबरोबर प्रचलित समजुतीनुसार सण हे असे प्रसंग असतात जेव्हा देवी देवता आपल्या घरी येतात. हे नेहमी समजलं जातं की या दिवसांमध्ये शांतता नांदत राहावी, आनंद राहावा, सौभाग्य आणि आरोग्य मिळावं. नवरात्रीच्या काळामध्ये वाद, भांडणं किंवा कोणत्याही प्रकारची हिंसा आवर्जून टाळावी. चुकूनही कोणाशीही भांडू नये आणि या काळात लहान मुलींना सुद्धा रागवू नये. प्रत्येक विधी हा गरजू व्यक्तींना दान आणि भेटवस्तू देऊनच पूर्ण होतो. त्यामुळे नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीदरम्यान कन्यापूजन केलं जातं. असा समज आहे की यामुळे आई दुर्गेच्या नऊ स्वरूपाची पूजा केली जाते आणि यामुळेच आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात. पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करावी. यात खंड पडू देऊ नये किंवा टप्प्याटप्प्याने पूजा करू नये. त्यामुळे आपण केलेल्या पूजेचे परिणाम मिळत नाही असेही म्हणतात. नवरात्रीच्या दिवसांमध्ये नखं कापणं, केस कापणं किंवा दाढी करणं वर्ज्य मानलं गेलंय असाही समज आहे. शिवाय व्रत करणाऱ्यांनी स्वच्छ धुतलेले कपडे रोज परिधान करूनच पूजा करावी. रोज स्नान करावे आणि घर परिसर स्वच्छ ठेवावा. यामुळे देवी लक्ष्मीही प्रसन्न राहते. या सर्वच गोष्टी पूर्वापार चालत आलेल्या आहेत. त्या पाळाव्या किंवा नाही हे ज्याच्या त्याच्या समजावर आणि भक्तीवर अवलंबून आहे. जो मनोभावे पूजा करतो तो आपल्या परीनं हे व्रत पाळण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. मात्र देवीची मनोभावे पूजा करणं हेही एक व्रतच मानलं जातं. नवरात्रीच्या काळात नवरात्रीत उपवास करताना देवीच्या उपास्य रूपाची पूजा केली जाते आणि या उपवासामध्ये मुख्यत्वे काही गोष्टींचा नियम करणं तितकंच महत्त्वाचं मानलं गेलंय. उपवासाच्या समाप्तीला देवीची पूजा पूर्ण करून तिच्या आशीर्वादासाठी प्रार्थना केली जाते.
अशीच प्रार्थना आपणही करू शकतो. शिवाय नवरात्रीच्या या खास पर्वात स्त्रियांनी देवतेच्या उपास्य रूपाची पूजा, उपवास आणि शुद्धतेच्या नियमांचं पालन करून पवित्रता राखली पाहिजे असं सांगितलं जातं. या काळात एकाग्रता, मानसिक शुद्धता आणि समर्पण खूप महत्त्वाचं मानलं गेलंय. देवीचे आशीर्वाद आपल्याला सर्व प्रकारच्या समस्यातून मुक्त करतात आणि आपले जीवन अधिक सुखी आणि समृद्ध बनवतात असंही सांगितलं जातं. तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पूजाविधी संबंधित आणि उपवासादरम्यान कळत न कळत आपल्या हातून कोणत्या चुका होऊ नयेत या संबंधित ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त नवरात्रासंबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंट करून विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.